शुभ सकाळ मंडळी, तर मी तुमचो लाडको डिचो मालवणी ब्लॉगर. अशा प्रकारे सकाळी झालेली आहे आणि आम्ही चाललो सड्यावर आंबे आणि करवंदा खाऊक. तर चला, चालूक सुरुवात केलो. ही वरची जितकी दिसते ती सगळी काजीची कलमा मामाची. आणि चाल ह्या रतांब्याचं झाड. रतांबे म्हणजे कोकम. कोकम ज्यापासून बनतं सोला आणि कोकम. ह्या हिरव्या अजून पिकाक टाईम लागतला हेका. बघू शकताय, हिरव्या काय कामाचं नाही, फेकून देते. पुढे जाऊन बघूया करवंदा. खूप चढाक लागता बाबा, पण काय करूचा, करूक लागतला. शेवटी माका एक करवंद भेटला तर आम्ही खाल्ले. थोडासा गोड आणि आंबट हा. अजून बघते कडे असत काय. आणि समोर भरपूरच करवंद हे बघा, काढते ती. बघताय आजूबाजू, आजूबाजू करवंदाची भरपूर झाडात बघू शकताय बघा कितकी. ही आता हिरवी आहेत आणि ही काही काही पिकलेली आहेत. भरपूर करवंदात, अर्धी पिकली आहेत तर अर्धी हिरवी आहेत. भरपूर अशी करवंद आहेत. आता ही सगळी जमा करूया आणि घराकडे जाताना खाऊया. हे बघा, काटे लागतं हाताक, तरी पण काढूचे आहेत म्हणून कष्ट करूचे लागतले थोडेफार. बघू शकताय कितकी असत ती करवंदा. हे एक पानाचं तयार केलं, त्याच्यात सगळी ठेवतंय. करवंदा थोडी चांगले आहेत, अजून बघतंय, गोड लागला. हे बिये उडवले, अजून बघते, दाखवते थांबा अजून तुमका. हे बघा, असं तयार केलं, ह्याच्यात ठेव करवंदा पानाचा. किती करवंदा असत ते बघू शकताय. मॉप करवंद आहेत, मॉप.
भरपूर आहेत करवंदा. एक महिनो खाशात ते इतकी करवंदा. एवढे ठेवतंय भरून, कोण नेऊक नको. आणि जरा हे लाकडी खूट आंब्याच्या खाली घालूची ती घेऊन जातोय. चला, हे गडगो म्हणजे या गडगी घातली ती लोकाची जागा. अशी आपापल्या जागेवर असं चारी साईडनं गडगो घालतात दगडांचो, बघू शकता हे बघा. आणि होळी होळी जाळवली जाते. पोचले हे दरवाजो काय म्हणतात माका पण जरा माहिती नाही. हे उचलतंय, पडलं होतं लाकडापासून केलेलं. चला पुढे जाऊया. हे दगडांचे पायरे गेलेले बघू शकताय. पायऱ्यांवरून उतरले आणि पुढे बघू शकता आंबे थोडे थोडे पिकले आहेत, बघू शकता. हे बघा, जास्त पिकत नाही आता, कच्चे आहेत जरा. हा बघा किती कच्चे आहेत अजून, अजून भरपूर टाइम लागतो ह्यांका पिकाक. आंबे भरपूर लागले आहेत. ह्याचे चोरतात पण आंबे. हे बघा, ह्यो ह्यो एक लपलेलो पडलेलो खाली पिकलेलो आंबो, तो एकच भेटला, नशिबात होतो तो एक भरलाय. आणि बाकी बघू शकताय, बाकीचे कच्चे आहेत आंबे. हे बघा. चला मग बघू अजून काय असत काय. नंतर आपण मांगराकडे जाऊया. हे बघा आंबे बघा. हे सड्यावरचो मांगर दाखवतात आमका. ह्या मांगरात गाई वासरांका किंवा गवत बिवत ठेवतात. सध्या गाई वासरा चरूक गेली आहेत, दाखवते बघा. कडी खोलते, धक्को देते. हे बघा, बघू शकताय. ह्यो कुत्रो आतमध्ये गेलो, का बाहेर काढते आणि कडी लावून टाकते परत.
लावलंय कडी. अजून तुमका दाखवचा रवला. हैना विमानतळ पण दिसता सिंधुदुर्गाचा. तर तुमका बघूया नंतरच्या व्हिडिओत. हे मोती मेलो चाटो केलेलो बघू शकताय, घामाघूम झाले इतक्या वरती चढान इलय तो. आता जरा घराकडे जाऊया. हे बघा कसे गडगे गेलेले आहेत. आणि आता चाललो घराकडे. ज्या रस्त्याने इलो त्याच रस्त्यान. आणि आमचो कुत्रो रवलेलो पाटी मोतलो, त्याच्यासाठी थांबलेलं आहे. तसं ते येऊ शकता, पण चला इलो आपण चलूया. आणि हय कोणाची तरी काजू पडलेले आहेत, त्या बोंडवर कोणतरी पाय दिला, बघू शकता. हे बघा काजू. चला, लोकांची काळजी नाही उचलूची, काय घातल्या नसत तर काय आपणाक लागत. चला, पटपट चलतंय आता घराकडे. आता ती करवंद शोधतोय, कडे ठेवलेलं आहे ती, कडे ठेवलंय बघूया. खडे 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 बघूया त्या जागेवर खडे ठेवलंय. ही बघा भेटली करवंदा. काकेत कसो गावाक वसो असा आला, पायाखालीच होती ती उचललंय आणि खूट घेऊन एक घराकडे चाललंय. केळी मोडल्या, केळी मोडूक आणि आता पूजेक जातलंय. हे बघू शकताय पूजा. रवळनाथांचो आज वाढदिवस हा देवाचो, तर दाखवतो तुमका रवळनाथाचं मंदिर. बघू शकता किती सुंदर प्रकारे ह्या केलेलं आहे. आणि इथं सत्यनारायणची पूजा पण झालेली आहे. आता सर देवांचं तुम्हाला दर्शन करवतो. बघू शकताय किती सुंदर प्रकारे हे केलेले आहेत, फुलंच फुलं आहेत. चला मी बाहेरसाठी चाललोय. ही सत्यनारायणची पूजा केलेली आहे. आणि डाव्या साईडला कोणाला देणगी द्यायची असेल तर देऊ शकताला तुम्ही. आणि उजव्या साईडी प्रसाद.
प्रसाद आणि तीर्थ आणि बाहेरच्या साईडीक महाप्रसाद आहे. समोर जेवण बनवलं जाता आणि डाव्या बाजूक महाप्रसाद हा म्हणजे जेवण हा. जेवण मस्तच झालेला. डाळ भात भाजी एक नंबर लागत होती. बघू शकताय किती माणसाची गर्दी. आणि कुर्मा होतो. आणि या मंदिर बघू शकताय आजूबाजू किती सुंदर प्रकारचं मंदिर आहे. आणि झाला जेवण बिवण झाला तर आता मी चाललंय घराकडे, झोपते जरा, रात्री मॅचिक जाऊचा. आणि होईल मॅचिक. मॅची बघू शकतात, आजारात ठेवलेले मॅची असत आणि एकदम मॅट, मुंबईसारख्या मॅट बीट घालून केलेला सिमेंटचा पिच आणि बॉक्स टाईप क्रिकेट चाललेलो असा बघू शकताय. चला, आज सध्या इतक्या नाईटी मॅची गेलाय. आता वाजल्यात 3 वाजल्यात, आता 4 वाजेपर्यंत असेल. चला उद्या.